नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज थोडा वेगळा व्हिडिओ आहे. वेगळे वेगळे प्रकार बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत, मात्र आपण साधी सिंपल आणि वजनदार डिझायनर साडी अशी गौराईला अगदी कमी वेळेत नेसून दाखवलेली आहे. फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, नक्की पहा. अशी साडी घेतलेली आहे. तुम्ही पहिल्याच वेळेस गौराईला साडी नेसवत असाल तरीसुद्धा अगदी सहज नेसवू शकता, एवढी सोपी पद्धत आहे. गौराईच्या शोल्डरनुसार इथे 3.5 इंच रुंदीची पहिली प्लेट घेतलेली आहे काठाकडून, पायाच्या काठाकडून. त्यानंतर आपण 3-3 इंचाच्या बाकी प्लेट बनवून अशा पदराच्या प्लेट घेतलेल्या आहेत. पदरावरती हात फिरवून अशा प्लेट पकडून एका सपाट जागेवरती हाताने हा पदर प्रेस करायचा आहे, म्हणजे जास्त पदर आपला फुगत नाही आणि साडी नेसवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आपल्याला. इथे घडवंचीच्या उंचीनुसार मी साडीच्या पदराची उंची घेऊन पिन लावलेली आहे. पिन लावून पदर आपण असा साईडला ठेवलेला आहे. त्यानंतर कमरेचा काठ घेऊन नेसता पदर घेतलेला आहे. नेसत्या पदराकडून आपण प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. पदरापर्यंत आपण या सगळ्या एकसारख्या प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. आता हा आपला पदराकडून एक पदर मागच्या साईडने फिरून येईन एवढी साडी सोडलेली आहे. बाकी साडीच्या प्लेट बनवलेल्या आहेत. नेसत्या पदराकडून 2-3 प्लेट सोडून आपण घडवंचीला अशी साडी फिरवून घेतलेली आहे. नेसत्या पदराकडून 2 ते 3 प्लेट सोडून साडी अशी घडवंचीला फिरवून पदर डाव्या साईडने घेतलेला आहे. त्यानंतर ज्या आपण प्लेट बनवलेल्या आहेत त्या समोरच्या साईडला येतील. सगळ्या प्लेटवरून व्यवस्थित हात फिरवून इथे बाकी साडी आपली वरची घडवंचीमध्ये खोचलेली आहे. घडवंचीच्या उंचीनुसार इथे आपल्या प्लेटची उंची घेऊन वरती पिन लावून घेऊया. एकसारख्या प्लेट पकडून पिन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला सगळ्या प्लेट अशा व्यवस्थित करून धडाचा भाग ठेवायचा आहे. धडाचा भाग ठेवल्यानंतर आपण जो पदर बनवलेला आहे तो डाव्या साईडने मागच्या साईडने फिरवून डाव्या खांद्यावरती हा पदर ठेवायचा आहे. पदराला पिन लावून पदराच्या समोरच्या प्लेट अशा हाताने व्यवस्थित करून हा जो वरचा काठ आहे थोडासा वरती दिसेल असा ठेवायचा आहे. हा वरती जो काठ आहे तो वरती दिसेल असा ठेवून मागच्या साईडने टाईट करून घेतलेला आहे.
आपली साडी नेसून झाल्यानंतर जिथे आपल्या प्लेट आहेत त्या व्यवस्थित अशा हातानेच प्रेस करायच्या आहेत आणि एकसारख्या अंतरावर आपल्याला इथे समोरच्या प्लेट लावून अशी पिन लावून घेतलेली आहे. सगळ्या प्लेटमध्ये जे अंतर आहे ते एकसारखं ठेवलं आणि व्यवस्थित पिन लावली की साडी पाहू शकता अतिशय सुंदर अशी दिसत आहे. गोल साडीसुद्धा अगदी आगळ्या वेगळ्या साड्यांपेक्षा खूप सुंदर अशी दिसत आहे. हा मागचा जो काठ आपण वरच्या साईडचा घेतलेला आहे तो इथे समोर थोडासा दिसेल असा ठेवायचा आहे. वेगळ्या कलरचा काठ असेल तर अतिशय सुंदर असा दिसतो आणि तो काठ समोर येईल असाच आपल्याला पिन लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही गोल साडी नेसवलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून येणारा नवीन व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.